हॅलो अहमदनगर. सर्वप्रथम तर अहमदनगर तुला पाचशे चौतीसव्या स्थापना दिवसाची शुभेच्छा देतो. लवकरच तू पाचशे चौतीस वर्षाचा होणार आहे. एक समृद्ध काळ आपण आपल्या या शहराने तू पाहिलेला आहे. पाचशे चौतीस वर्षात अनेक काही तुला पाहायला मिळालं आहे. निजामशाहीपासून तर थेट करोनाची महामारी सगळं तू पाहिलेलं आहे. आणि सगळं काही जे काही आजपर्यंत झालंय त्यातून जे काही बदल घडले आहेत ते सगळं पाहण्याचं एक सामर्थ्य तुझ्यामध्ये होतं. तू आम्हाला भरपूर काही दिलं आहे. तू जे आज आम्ही आहोत, तू आमची जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि कधीच तू कोणामध्ये भेदभाव केलेला नाही. आज तुझ्या पाचशे चौतीसव्या स्थापना दिवसानिमित्त मी तुझा फार आभारी आहे की तू एक शहरमधूनच नव्हे तर एक विचार म्हणून पुढे आलेला आहे. बरेच लोक तुला नाव ठेवतात, बरेच लोकांना असं वाटतं की तुझ्याकडे काही नाही आहे, पण मला असं वाटतं की नाव ठेवणारे कमी आहे आणि तुझ्यावर प्रेम करणारे जास्त आहे. त्याच्यामुळे हा प्रेम आमचा असाच राहणार आहे. मी तुला शुभेच्छा देतो आणि इतकंच ग्वाही देतो की जे काही होईल आम्ही तुला समृद्ध करण्यासाठी दिवस रात्र झटू. पुन्हा एकदा तुला पाचशे चौतीसव्या स्थापना दिवसाची शुभेच्छा देतो. Thank you.